नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर शहर पोलिसांकडून नागरिकांना महत्त्वाचे आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारच्या भडक, उत्तेजक किंवा दोन समाजात तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आदी माध्यमातून प्रसारित करू नये. सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रत्येक नागरिकाने जबाबदारीने वागावे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक समीर नवनाथ बारवकर यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. निवडणूक काळात अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
त्याकडे म्हणत की पॉम्पलेट वाटायला परमिशन आहे. ॲक्च्युली आम्ही एफ एस टी आणि एस टीवाले पण अ, इथं पथक बोलून घेत होतं, त्यांच्याकडून व्हेरीफाय केलं तर त्यांना परवानगी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामध्ये दोन्ही गटाने आपसामध्ये बसूनच मग ते म्हणले की आमची काय तक्रार नाही असं म्हणले आणि सगळे निघून गेले. त्यांनी एकामेकाच्याबद्दल काही तक्रार दिलेली नाही.
जी निवडणूक होते त्या अनुषंगाने आपण संगमनेर शहरवासियांना, राजकीय उमेदवारांना काय आव्हान कराल?
अ, प्रथमतः अ, संगमनेर पोलीस ठाण्यातर्फे आम्ही सगळ्यांना एक आवाहन करतो की अ, आता फॉर्म भरायची मुदत संपत आली आहे, दोन दिवसात मुदत आली आहे, तरी सर्व पक्षाच्या क- कार्यकर्त्यांनी अ, सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती एकामेकामध्ये विद्वेष निर्माण होईल अशा कोणतेही पोस्ट अ, प्रसारित करू नये, जेणेकरून वातावरण खराब होऊ नये. गेल्या वर्षी इलेक्शनमध्ये आपल्याकडे खूप अ, मारामारी झाल्या होत्या, तर त्या अनुषंगाने आम्ही योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. तरी पण आम्हाला सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की सर्व नागरिकांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील एकामेकावर अ, खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये आणि वातावरण अ, न अ, जे इलेक्शनचं वातावरण आहे ते खराब करू नये ही विनंती.
अ, जो आपला अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आहे तो संगमनेरमध्ये कसा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे?
अ, संगमनेरमध्ये बूथ वाईज आम्ही काल अ, पूर्ण बूथची चेकिंग केलेली आहे, लिस्ट तयार केली आहे आणि बूथ वाईज बाहेरून पण बंदोबस्त मागवलेला आहे. आर सी बी पण आहे आपल्याकडं आणि आपल्या इथले अ, पोलीस आता जवळपास आम्ही अ, दीडशे ते दोनशे स्टाफ पूर्ण प- इलेक्शनसाठी मागवलेला आहे आणि तेवढ्यात इलेक्शन व्यवस्थित पार पडेल अशी आम्हाला आशा आहे.
संगमनेर शहरातील असे कोणते जे बूथ आहेत की ज्यांना आपण अ, राजकीय दृष्टिकोनातून संवेदनशील म्हणून घोषित केलेलं आहे?
अ, तसं एक दोन बूथ नाही, पूर्ण संगमनेर शहरच आपल्याला म्हणता येईल की अ, सध्या हॉटलिस्टवर आहे. पण आपण अ, पूर्ण बंदोबस्त एकदम व्यवस्थित लावलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे पोलिसांनी.
संगमनेर या ठिकाणी अ, ट्रॉफिकचा फार मोठा मुद्दा अ, पोलिसांपुढं आव्हान आहे, तर काय आपलं त्यावर अ, नियोजन आहे?
अ, ट्रॅफिकसाठी आम्ही आता एस पी साहेबांशी बोलून अ, सात ते आठ जण एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे. पण इलेक्शनमुळं स्टाफ थोडासा कमी पडतो आहे, तर आपल्या स्टाफची अवेलेबिलिटी झाली आपण तर मग आपण एक एस पी साहेबांशी आणि अपर साहेबांशी बोलून एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे की जेणेकरून संगमनेर श- शहरामध्ये ट्रॅफिक अ, सुरळीत पार पडेल.
संगमनेर या ठिकाणी सिग्नल चालू आहे, परंतु तिथं अ, कुठलाही पोलीस बंदोबस्त नाही किंवा मग शिस्त संगमनेरकरांना लागत नाही, यावर आपण काय निर्णय घेणार आहात?
अ, मी कालच आमच्या ट्रॅफिकचे जे अ, सहा ते सात जण आहेत त्यांना सांगितलं की सिग्नल ब्रेक केला म्हणून तुम्ही कारवाई करा, म्हणजे थोडी शिस्त लागेल. आणि जो मागचा फाईन आहे की जे एखाद्या गाडीवर मागचा फाईन पेंडिंग असेल तो तोही रिकव्हरीसाठी पुढच्या महिन्यामध्ये अ, लोक अदालत आहे, त्यामध्ये आम्ही वसूल करायचा प्रयत्न करू की जेणेकरून संगमनेरकरांना शिस्त लागेल.
स संगमनेर शहरात अ, रिक्षा हे एक्सपायरी डेट असलेले फिरत आहे आणि त्यामुळेही ट्रॉफिक जास्त होत आहे. मग यावर आपण काय कारवाई करणार आहात?
अ, त्या रिक्षांचे पूर्ण लायसन्स आणि अ, त्यांचे रजिस्ट्रेशन चेक करून त्याच्यावरती आपण कारवाई करायला सांगितलेली आहे.
अ, निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण त्रासदायक लोकांना तडीपार करणार का? जे टू प्लसच्या पुढं असेल त्यांच्यावरती आपण काय कारवाई करणार?
अ, काल अ, मला वाटतं अ, अप्पर साहेबांनी काल दहा जणांना, दहा ते पंधरा जणांना अ, न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे, जे की आपल्याकडं अ, निवडणुकीमध्ये न्यूसन्स तयार करू शकतात किंवा त्रास द्यायची शक्यता आहे, अशा दहा ते पंधरा जणांना डाय सर सरांनी न्यायालयीन कोठडी केलेली आहे. तर त्याच अनुषंगानं आपण देखील प्रस्ताव पाठवलेले आहेत. आपले सध्या सात ते आठ प्रस्ताव एस पी ऑफिसला पेंडिंग आहेत. मग त्या अनुषंगाने देखील जर झाली तर आपण त्याच्यामध्ये पण तडीपारीची कारवाई करणार.
Thank you.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.